खमंग आणि खुसखुशीत असे आपण तिळगुळाचे लाडू आणि चिक्की बघणार आहोत. अगदी योग्य प्रमाण वापरून छान मस्त असे परफेक्ट असे तिळगुळाचे लाडू आणि चिक्की बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. नमस्कार, मी सुवर्णा गायकर, चार चौघी किचनमध्ये स्वागत. आज आपण तिळगुळाचे लाडू आणि चिक्की बनवणार आहोत. जे कोणी पहिल्यांदा बनवत असतील किंवा नवीन असतील त्यांच्यासाठी ही खास रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. इथे आपण तीळ घेतलेले आहेत पांढरेवाले, एक पाव तीळ घेतलेले आहेत, एक पाव चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि 150 ग्रॅम कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. वेलची आणि जायफळचं कूट घेतलेलं आहे 1 चमचा आणि 2 चमचे तूप घेतलेले आहे. आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसवर छान तीळ परतवत परतवत भाजायचे आहेत. तीळ आपल्याला तडतडस तोपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिटात छान असे तीळ भाजून होतात. तीळ आपले भाजून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. याच कढईत आता आपण शेंगदाणे सुद्धा भाजून घेणार आहोत. शेंगदाणे सुद्धा मीडियम गॅसवर छान खरपूस होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता साला निघतात ते आपण शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे सुद्धा काढून घेऊन आपण हे थंड करून घेणार आहोत. शेंगदाणे छान थंड झालेले आहेत. आता याच्या साला काढून हे आपण कुटून घेणार आहोत. हे आपण भरडसर खलबत्त्याने कुटायचे किंवा जर तुम्हाला भरडसर नको असतील तर तुम्ही मिक्सरमध्ये पल्स मोडवर चालू बंद करत असं कूट करायचं आहे. आता हे आपण भाजलेल्या तिळांमध्ये आपण कुटलेले शेंगदाणे घालून हे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये आपण 2 चमचे तूप गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. चिक्की बनवताना आपण कढई आपली जाड बुडाचीच घ्यायची, जाड अशी, त्यामुळे आपली चिक्कीचा गूळ हे छान व्यवस्थित होत आहे. मीडियम गॅसवर आपल्याला छान गूळ वितळून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत गूळ आपलं वितळून घ्यायचं आहे.
गूळ वितळलं की 1 मिनिट छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. आणि गूळ आपल्या चिक्की बनवण्यासाठी आपल्याला परफेक्ट असा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडा गुळाचा पाक टाकायचा आहे आणि हे दाबून बघायचं आहे. छान कडक झाला की समजायचं आपला पाक तयार आहे. हे करताना गॅस आता बारीक करायचे. छान बारीक गॅसवरती आपले पाक छान शिजलेला आहे. आपण पुन्हा चेक करूया. छान असा कडक झालेला आहे किंवा पाण्यामध्ये पडला तरी आवाज येतो कटकन. आता आपण त्यामध्ये पाक छान तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण कुटून घेतलेले वेलची आणि जायफळ घालून परतवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स केलेलं हे सुद्धा घालून छान परतवून घेणार आहोत मिक्स करून. 1 ते 2 मिनिटं छान परतवत राहायचं, मिक्स करायचे आपल्याला. तीळ आणि शेंगदाण्यांना पूर्ण गुळ लागेस तोपर्यंत 1 ते 2 मिनिटं लागतातच, त्यामुळे 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे सर्व करताना आपल्याला मिक्स करताना गॅस बारीकच ठेवायचे अगदी. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. त्यासाठी ताटाला थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला आणि हाताला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं, तूप लावून घ्यायचं आहे लाडू वळण्यासाठी. तुम्ही ताटाऐवजी प्लास्टिकच्या पिशवीचा सुद्धा वापर करू शकता. ताटावर थोडंसं तिळगुळाचं मिश्रण घेऊन ते कडा दाबून घ्यायचे आणि याचा गोळा करून घ्यायचा आहे. हे गरम असतानाच करायचं आणि हलक्या हाताने छान लाटून घ्यायचं आहे. लाटून झालेलं आहे. आता हे सुरीला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. वड्या आपल्या हव्या त्या आकाराच्या पाडून घेणार आहोत. आपल्या वड्या सुद्धा मस्त अशा पाडून झालेल्या आहेत. आता ह्या 2 मिनिटं थंड होत आहे तोपर्यंत आपण पटापट लाडू वळून घेऊया.
एखादा छोटा चहा प्यायचा चम्मच घ्यायचा आणि त्याच्याने थोडंसं घ्यायचं tilgul आणि हाताने हलक्या हाताने गोल फिरवत आपले लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी 1 ते 2 वेळा गोल फिरवल्यानंतर सहज हे लाडू वळतात. कोणतीही जास्त ताकद लावायची गरज नाही, फक्त हलक्या हाताने गोल फिरवायचं आहे. सहज लहान मुलं सुद्धा बनवू शकतात, पण हे सर्व गरम असतानाच वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले तिळगुळाचे लाडू सुद्धा तयार आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तिळगुळाचे लाडू आणि वडी बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या पद्धतीने तिळगुळाच्या वड्या बनवून पहा आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. tilgul घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.